कसं वाटतंय सर तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं बघून?
भारी वाटतंय. म्हणजे ज्या लोकांसाठी सिनेमा बनवला त्या सगळ्या लोकांना, महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्या लोकांना, कलारसिकांना सिनेमा आवडतोय, चांगला प्रतिसाद देत आहेत. सगळ्याच सिनेमातल्या जवळपास गोष्टी त्यांना आवडत आहेत. संगीत आवडतंय, व्हिज्युअल्स आवडत आहेत, गोष्ट आवडते, अभिनेत्यांचा अभिनय आवडतोय. अजून मला वाटतं काय पाहिजे एखाद्या film मेकरला? पहिले सिनेमाला एवढी चांगली पसंती मिळते लोकांकडनं, भारी वाटतं. एकंदरीत जरा मन भरून येणं असतंय, तसा काहीतरी प्रकार आज होतोय.
सोलापूरकर कसा प्रतिसाद देतात तुम्हाला?
साहजिक, माझं घर आहे, माझं गाव आहे. बघतायच तुम्ही की प्रचंड भरभरून प्रेम लोकांचं इथं आहे. पहिल्याच दिवशी हाऊसफुल शो आहेत आणि भारी वाटतं. एकंदरीत असं वाटतं की अशा गोष्टी अजून घडत राहाव्या, अजून अजून छान सिनेमे बनावे आपल्या मातीत, महाराष्ट्राच्या खूप मोठे मोठे सिनेमे बनावे, असे अजून खूप लोक पुढे यावे, नवीन नवीन गोष्टी घडाव्या, असं आत्ता तरी प्रायर आजच्या दिवसातल्या भावना आहेत माझ्या.
कसं वाटतं स्वतःला पडद्यावर बघून?
भारी, लय भारी वाटतंय. भरपूर असं 4-5 वर्षाची आमची मेहनत असं डोळ्यासमोर एकदम ते सगळा प्रवास आठवला, दिसला, त्यामुळे भारी वाटतंय. काय स्वप्न होतं, 4-5 वर्ष झालं ती थांबत थांबत गोष्टी चालू होते, ते आज एकदम फायनली झाले, लय भारी वाटतंय.
काय म्हणता, Solapur मधली जनता, पब्लिक प्रेम देईल का सजनाला?
Solapur घर आहे आपलं, ह्यांना प्रेम मागायची गरज नाही, ती देते ना, आज ती दिसाय पण लागले, ती नक्की देणार प्रेम, 100% विश्वास आहे.
कसं वाटतंय काम करून?
छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. आज घरी आल्यासारखं वाटतंय आणि आपल्या लोकांच्या प्रतिक्रिया आणि आपल्या लोकांना एवढ्या मोठ्या पडद्यावर बघून काय वाटतंय हे बघून खरंच खूप भारावून गेल्यासारखं होतंय.
काय म्हणते, सोलापूरची जनता प्रेम देईल का?
100%, म्हणजे आम्हाला मागायची पण गरज नाही, 100% देणार. आणि Solapur मध्ये ब्लॉकबस्टर जेवढे काही शो आहे सगळे हाऊसफुल होणार इच्छा आहे आणि ते होणार आहे, ते आम्हाला मागायची पण गरज नाही हे पण माहिती आहे.
खरंच खूप भारी वाटतंय आणि त्यात आपली फॅमिली आली म्हणजे सोलापूरकर सगळे, तर मला खरंच भारी वाटतंय की फॅमिली करून प्रेम भेटते ना, ते जरा आज माझं मन भरून यायला लागल्यासारखं वाटतंय आणि असंच प्रेम करत राहावं, film आपले हाऊसफुल राहावे.
कसं वाटतंय वंदीची आई बनून पडद्यावर बघताना स्वतःला?
मला खूप आनंद होत आहे. अक्षरशः सांगते की नाही, मला मुलगी नाहीये, मला मुलीची आई होण्याचं इतकं भाग्य लाभलंय. खूप म्हणजे खूप मला इतकं म्हणजे आनंद गगनात मायना झाल्यासारखं झालंय. आजपर्यंत 2 पिक्चर मध्ये काम आईचंच मला मिळालंय आणि त्यात मुलीच्या आईचं मिळालं, ह्याचं मला जास्त कौतुक वाटतंय. आनंद गगनात मायना झाल्यासारखं आहे आणि हा मोठ्या चित्रपटावरती बघण्यात माझं इतकं भाग्य लाभलंय म्हणल्यासारखं झालंय. आज जे काय हे जे होतंय, पाऊल उचललेलं आहे, त्या संधीचं मी पण सोनं केलं आणि मला त्यांनी सगळ्याचं हे कॅरेक्टर देऊन सुद्धा माझं सोनं झालेलं आहे.
कसं वाटतंय सूर्याची भूमिका करून?
नवीन असं म्हटलं तर 2012 पासून थिएटर करतोय, फिल्म्स पण केल्या, पण अशा लेनची भूमिका मला पहिल्यांदा कधी मिळाली नाही आणि सूर्या हे कॅरेक्टर करून मजा आली. माझ्यापेक्षा, माझ्या स्वभावापेक्षा जरा वेगळं कॅरेक्टर होतं, ते तुम्हाला पडद्यावर दिसलं.
काय वाटतंय स्वतःला बघून तेच, आणि एकंदरीत movie बद्दल काय सांगाल समाजाला, म्हणजे काय संदेश देण्यासारखी movie आहे?
सध्याचं वातावरण तुम्ही पाहिलं तर आजूबाजूला द्वेष, युद्ध, गदारोळ चालू आहे आणि ह्या सगळ्यामध्ये मी आणि आमची सगळी टीम, म्हणजे शशिकांत सर आणि आमची सगळी टीम, आम्ही प्रेम पेरतोय. आणि हाच उद्देश आहे की ही film बघून तुम्ही घरी प्रेम घेऊन जावं, सगळ्यांच्या मनात ते प्रेम उमलावं, फुलावं आणि ते सगळ्यांनी जपावं. आणि जसं म्हणतात की film संदेश काय देते, तर बऱ्याच जणांना ट्रेलर पाहून वाटलं की अरे हा तर परत सैराटच आला वगैरे वगैरे. पण ट्रेलर पाहून हे जरी वाटलं असेल तरी film बघितल्यावर बऱ्याच जणांचा तो भ्रम दूर झालेला असेल की सैराटचा उतारा म्हणजे sajana असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं मला वाटते सगळ्यांनी ट्रेलरवर जज नको करायला की हा खरंच सैराटचा सिक्वल आहे का प्रिक्वल आहे, असं नको करायला. तुम्ही या, film बघा, तुम्ही ठरवा. मला जर वाईट वाटलं तर तुम्ही वाईट बोला, वाईट लिहा, चांगलं वाटलं तर चांगलं बोला, चांगलं लिहा. आम्हाला हे वाटतंय की आम्ही प्रेम पेरायला आलोय आणि प्रेम पेरत राहू.
कसं वाटतंय लखन हे पात्र करून?
मी याच्या अगोदर कुठे काम केलं नाही आणि पहिले पात्र करून इतकं भारी वाटतंय ना की जगायला भेटलंय मला लखन. आणि मला असं काय film मध्ये काम करायचं नव्हतं, भेटलं तर मग चांगलं एकदम झालंय असं वाटतंय मला. हो, सगळ्यांनी बघण्यासारखीच movie आहे. त्यात तुम्हाला sajana आणि लखनची मैत्री पण बघायला मिळेल. सजनाचा स्ट्रगल, एका समाजाला वर नेण्याची सजनाची ती धडपड, sajana स्ट्रगल, त्यासोबत असलेलं त्याला लखनचा सपोर्ट, हे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. आणि मी न काय सांगता तुम्ही एवढं सांगतो की एकदा थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
तर नाग्या हे पात्र करून कसं वाटतंय?
नमस्कार, मी राजरत्न गायकवाड. नागे हे पात्र माझं असं आहे की मी जे आयुष्यात जगलोय तेच मी पात्र केलेलं आहे, त्यामुळे मला ते पात्र जगून आणि ते अनुभवून खूप छान वाटतंय. माझं एवढंच म्हणणं आहे की पूर्ण तुम्ही सगळ्यांना पिक्चरबद्दल माहिती द्यावी, शेअर करावी आणि सगळ्यांना तुम्ही आवाहन करावं की पिक्चर बघा, छान पिक्चर आहे, त्यातून नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे आपलं. पिक्चरमधून असं जुन्या गोष्टी म्हणजे ज्या आपल्या आता बघायला भेटत नाहीत अशा जुन्या गोष्टी घडलेल्या आहेत, सगळ्या दाखवल्या गेलेल्या आहेत, म्हणजे ते अनुभवले गेले आहेत, त्यामुळे ते दाखवले गेलेले आहेत. आपण जरूर बघावं सगळ्यांनी.
चित्रपटाबद्दल एकंदरीत काय सांगाल?
प्रथमतः तर स्वतःला या कॅरेक्टरमध्ये बघायला खूप आनंद वाटतोय, जे की मी डिफरंट कॅरेक्टर केले ते. या अगोदर मला प्रत्येक मूवीमध्ये तुम्ही डॅशिंगमध्ये बघितलं असेल, कधी विलन्समध्ये बघितलंय, पण या चित्रपटात एक चॅलेंजिंग रोल होता जो रम्याचा, की जो एक दारुडा आहे आणि अंगाने एकदम सडपातळ आहे. त्यासाठी मी 19 किलो वेट लॉस केलेलं या मूवीसाठी. आणि एकंदरीत मूवीचा प्लॅटफॉर्म पाहायला गेलं तर तुम्ही प्रेक्षकाचा प्रतिसाद बघताय, त्या प्रेक्षकाच्या प्रतिसादावरून कळतंय की movie काय अप्रतिम बनलाय. माझी सोलापूरकरांना एवढीच कळकळीची विनंती आहे, तुम्ही हा movie छोट्या पडद्यावरती किंवा मोबाईलमध्ये, आयपॅडमध्ये किंवा लॅपटॉपवरती न बघता जवळच्या चित्रपटात जा, movie बघा, मूवीचे कलर्स, मूवीचे जे काही कॅरेक्टर्स आहेत त्यांना एन्जॉय करा.
पण काय रिएक्शन आहेत पब्लिकच्या, आनंद वाटतोय का?
हो, खूप आनंद वाटतोय. आणि ॲक्च्युली हा एकंदरीत प्रवास म्हणजे चढ उतार आणि खूप सुंदर होता, कधीही न विसरणारा. आणि काही लोकांनी बघितलेच असेल, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून खूप छान वाटतंय. आणि त्यात माझ्या सजनाच्या बहिणीचा रोल केलाय मी. ते कॅरेक्टर इतकं इनोसंट होतं आणि चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी आणि ते मी खूप चांगल्याप्रमाणे म्हणजे मी खूप निभवले असं मला वाटते. बाकी प्रेक्षकांवर आहे की त्यांना कितपत आवडते किंवा काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे आणि आत्तापर्यंत जे काही आले दुपारपर्यंत प्रतिक्रिया तर त्या खूप छान येतात, ते पॉझिटिव्ह येतात ते. तर मी ते सांगेन तुम्हाला की आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की चित्रपट बघा आणि तुमच्या फ्रेंड्सला, तुमच्या फॅमिलीला सगळ्यांना घेऊन जा. आणि हा चित्रपट असा आहे की तुम्ही याच म्हणजे मोठ्या पडद्यावर बघण्यासारखा चित्रपट आहे आणि एखाद्या चित्रामधली सुंदर चित्रामधले जे रंग असतात ना, त्याप्रमाणे सरांनी प्रत्येक कॅरेक्टरला रंगवलंय. तुम्ही ते जे प्रत्येक कॅरेक्टर आहे ते रंगवलेलं कॅरेक्टर बघायला तुम्ही जा आणि तुम्हाला तो नक्कीच आवडेल.